हे बघा, आपले श्रावणातले नवधारी भेंडे मस्त असे भरून तयार झालेत आणि दिसतात बघा किती छान आहे. अगदी बघतात क्षणी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. आपण भरलेली भेंडी तर नेहमीच करतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातली स्पेशल अशी नवधारी भेंडीची भरलेली भाजी बघणार आहोत. आता या भाजीची खरी चव आपण इकडे नवधारी भेंडी वापरली आहे ना, त्यामुळे खूप सुरेख अशी लागते. त्याचबरोबर ही फक्त आपल्याला श्रावण महिन्यात भेटतात म्हणून तर एकदम स्पेशल असतात. तर राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचं udarbharan मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि आजची आपली रेसिपी आहे श्रावण महिन्यातली नवधारी भरलेली भेंडी. श्रावणातली नवधारी भरलेली भेंडी बनवण्यासाठी आपण इकडे सर्वात आधी ही नवधारी भेंडी घेतलेली आहेत. आता ही नवधारी भेंडी आहेत ना, ही नॉर्मल भेंडीपेक्षा कलर थोडा वेगळा असतो, थोडा पोपटी सफेद असा कलर असतो. एक तर खूप मोठे मोठे ही भेंडी असतात आणि त्याचबरोबर हे फक्त पावसाळ्याच्या श्रावण महिन्यात आणि पुढच्या 1-2 महिन्यापर्यंतच भेटतात, म्हणजे बेसिकली पावसाळ्यातच भेटतात. तर आपण इकडे हे पाव किलो नवधारी भेंडी घेतली आहेत. ह्याचं आपण पुढचं आणि पाठचं टोक काढून घेऊया. ही भेंडी मी आधी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्यानंतर आपण इकडे एका भेंड्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ना आपण स्टफिंग भरण्यासाठी याला मधून चीर देऊन घेणार आहेत या प्रकारे, जेणेकरून आपल्याला यामध्ये स्टफिंग व्यवस्थित स्टफ करता येईल. तर अशाच प्रकारे मी सर्व भेंडी मधून चिरून घेतो. तर ही बघा, ही आपली सर्व नवधारी भेंडी मधून चिरून झालेली आहेत आणि त्याचं पाठचं पुढचं देखील मी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता आपण साहित्याकडे वळूया. नवधारी भेंडी बनवायला आपण इकडे सर्वात आधी पाव किलो नवधारी भेंडी घेतलेली आहेत, 2 मोठे चमचे घरगुती मिक्स मसाला, 1 छोटा चमचा हळद पावडर, 1 लिंबाचा रस, थोडी कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, साखर, मीठ आणि गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. आता आपण सर्वात आधी ना हे सगळं साहित्य जे आपण घेतलं आहे ना, हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण या प्रकारे कोरडंच सगळं मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. आता हे सर्व साहित्य आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. मिक्स करून झाल्यावर मग आपण यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहोत. आपण इकडे 1 लिंबाचा रस घेतला आहे आंबटपणासाठी. लिंबाचा रस यामध्ये पिळून झाल्यावर आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता हे जे आपण मधून चिरून घेतलेला भेंडा आहे, या भेंड्यामध्ये हे स्टफिंग आतमध्ये व्यवस्थित स्टफ करून घ्यायचं आहे. हे बघा, इकडे आपण ही चीर दिलेली आहे ना, या चीरमध्ये हे व्यवस्थित स्टफिंग भरून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण bhendi fry करू तेव्हा हे स्टफिंग निघणार नाही. आता याच प्रकारे मी हा सर्व भेंडा व्यवस्थित स्टफ करून घेतो. तर हे बघा, आपला सर्व नवधारी भेंडा व्यवस्थित स्टफ करून झाला आहे आणि कलर बघा आपल्या स्टफिंगचा छान असं दिसतंय. आता आपण इकडे bhendi fry करायला घेणार आहेत. आपण ना इकडे एका पॅनमध्ये 2 चमचे तेल तापवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून भेंडा टाकणार आहेत. भेंड्याची खालची बाजू आधी आपण व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण पलटून मग वरची बाजू व्यवस्थित शिजवायची आहे. बेसिकली आपल्याला सगळ्या बाजून हा भेंडा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो शिजला जातो व्यवस्थित.
आणि भेंडा आपण इकडे फ्राय करताना ना वर झाकण ठेवायची काही आवश्यकता नाही मिळत. आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपण हे अलटून पलटून सगळ्या बाजूहून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ना मी या पॅनमध्ये सर्व भेंडे काढून घेतो. तर इकडे आपण हे सर्व भेंडे आहेत ना हे पॅनमध्ये काढून घेतले आहेत आणि एक 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर आपण हे खालच्या बाजून व्यवस्थित फ्राय करून घेणार आहेत. एक 3 मिनिटाने आपण हे भेंडे आहेत ना हे चिमट्याच्या मदतीने उलटवून घेणार आहेत. बघा आपल्या भेंड्याला खालून कलर आलेला आहे, म्हणजे आपला भेंडा खालून व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण वरच्या बाजून पण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहेत. तर त्याकरता इकडे मी चिमट्याने हे व्यवस्थित भेंडे पलटवून घेतो आहे. आणि पलटवताना बघा आपलं कुठेही हे सारण निघत नाही आहे, कारण की आपण ते व्यवस्थित दाबून भरून घेतलेलं होतं म्हणून. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर थोडं तेल टाकलं तरी देखील चालेल. आता आपण वरच्या बाजूने पुन्हा एकदा व्यवस्थित हे भेंडे तळून घेणार आहेत. हे भेंडे आपले खालच्या बाजून पुन्हा मस्त असे फ्राय करून झाले आहेत. आता आपण चिमट्याच्या मदतीने पलटवून घेणार आहेत. हे बघा छान असा कलर आलेला आहे आणि याच प्रकारे ना आपण हा सर्व भेंडा अलटून पलटून व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे. तर अशा प्रकारे आपली ही श्रावणी नवधारी भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि आता आपण ती गरमागरम सर्व करून घेणार आहेत. तर ही बघा इकडे आपली मस्त अशी छान भरलेल्या भेंड्याची भाजी तयार झाली आहे. आणि ही भरलेल्या भेंडी म्हणजे एकदम नॉर्मल भरलेले भेंडी नाही मिळत, श्रावणातले नवधारी भेंडी आहेत, त्यामुळे एकदम टेस्टी आहे. ह्या नवधाऱ्या भेंड्याची चव ना खूप छान अशी लागते. तर तुम्हाला हा आजचा आपला रेसिपी व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा आणि अशाच काही छान छान रेसिपीजसाठी udarbharanला जरूर सबस्क्राईब करा.